मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. उद्या मित्रांनो, आज 21 ऑगस्ट विरकरवाडी मेगा सिटी या ठिकाणी मित्रांनो आजचं मैदान पार पडत आहे. आपल्याला माहीत असेल जवळपास संपूर्ण महाराष्ट्रभर मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे बरेचसे मैदान म्हणजे जवळपास सर्वच मैदान मित्रांनो कॅन्सल झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये हे विरकरवाडीकरांचा आदत मैदान मित्रांनो होत आहे आणि याचे लाईव्ह लॉट काल रात्री काढण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी मित्रांनो पावसाचं म्हणजे पाऊस नाही आहेच, त्या ठिकाणी कसल्याही प्रकारची अडचण पावसाची आलेली नाही आहे. त्यांनी बाईट देखील त्या पद्धतीने दिलेली आहे. त्यानुसार मित्रांनो हे मैदान आज पार पडत आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्री काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत हे आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरती अजय शेठ कलेडोर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो तेजा पळताना दिसू शकतोय आणि जवळपास 3 चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. गट क्रमांक 5 तास 4, गट क्रमांक 26 तास 2 आणि गट क्रमांक 46मध्ये तास 5 असे 3 चिठ्ठ्या आहेत. पण माझ्यामध्ये गट क्रमांक 5 तास 4मध्येच तुम्हाला तेजा मित्रांनो पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2वरती आदत कंदूरकरांचा राजा, जो आता चालू सीझनमध्ये जबरदस्त फॉर्ममध्ये पळतोय असा कंदूरकरांच्या राजाच्या नावानं चिठ्ठी आहे गट क्रमांक 18मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 2वरती घरणिकीकरांच्या राजाच्या नावानं चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 6वरती देखील राजाची चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक 32 आणि गट क्रमांक 36 अशा दोन गटामध्ये मित्रांनो राजाच्या नावानं चिठ्ठी आहे. या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला घरणिकीकरांचा राजा देखील या आदत मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 1वरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. आणि असं समजलं आहे की पाखऱ्या आणि कंदूरचा राजा ही गाडी आज पळताना दिसणार आहे. जर ही गाडी पळाली तर ती कंदूरकरांच्या राजाच्या नावाने गट क्रमांक 18मध्ये तास 2वर चिठ्ठी या ठिकाणी तुम्हाला पळताना दिसेल आणि पाखऱ्याच्या नावानं जी चिठ्ठी आहे ती गट क्रमांक 45 तास 1वरती आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता या मैदानामध्ये वेगा शेवट सर्जा पळणार का किंवा आपणा सर्वांचा आवडता बकासूर पळणार का? तर मित्रांनो, प्रत्येक मैदानामध्ये तुम्हाला माहीत असेल, जर हे नंदी पळणार असतील तर त्यांची चिठ्ठी वगैरे मित्रांनो, एक तरी चिठ्ठी या लॉटमध्ये वगैरे निघत असते. पण कालच्या या लॉटमध्ये मित्रांनो बकासूरच्या नावानं एकही चिठ्ठी पाहायला मिळाली नाही आणि सर्जाच्या नावानं देखील मित्रांनो एकही चिठ्ठी या लॉटमध्ये पाहायला मिळाली नाही आहे. त्याच्यामध्ये फार कमी शंका आहे मित्रांनो की ही नंदी पळतील या आदत मैदानामध्ये. जर मित्रांनो पैरेकराच्या नावानं जर चिठ्ठी असेल आणि पळणार असतील तर त्याची जी काही अपडेट मित्रांनो आपल्यापर्यंत मिळेल ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मित्रांनो पोहोचवली जाईल. या नंदींच्या नावानं तरी वैयक्तिक चिठ्ठी मित्रांनो या लॉटमध्ये निघालेली नाही आहे. पैरेकराच्या नावानं जर चिठ्ठी असेल, त्याच्यावर जर पळणार असतील तर त्याची जी काही अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळेल ती तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatta More DM मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. बैलगाडी शर्यत संदर्भामध्ये आपण जेवढे काही नवीन नवीन अपडेट मिळत असतात ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मित्रांनो पोहोचवत असतो. त्यासाठी आपला YouTube channel Devdatta More DM subscribe करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकन देखील प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.